नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं kitchen tour, माझं होम टूर पण दाखवणार आहे. तो ब्लॉग परवा दिवशी येईल म्हणजे बुधवारी. माझं किचन मी कशा प्रकारे सेट केलं आहे ते तुम्हाला मी दाखवते, त्यामुळे पटकन पटकन व्हिडिओला एक लाईक करून घ्या. चला मग दाखवते. चला इथे एंटर आहे, इकडे हॉल आहे, हॉलमधून डायरेक्ट असं एंटर करायचं, किचनमध्ये आपण पोहोचतो. आणि हे सुंदर असं माझं किचन आहे. तर इकडच्या बाजूला पहिल्यांदा आपण पाहूया, समोरचं तर पाहूया, पण इकड साईडला एक छान असा फ्लॉवर पॉट मी इथे ठेवला आहे. आणि मग बाजूला माझी रॅक आहे, भांड्यांची रॅक. एवढे सगळे भांडे माझ्याकडे आहेत, बाकीचे पण आहेत, मी वरती पोत्यामध्ये घालून ठेवले आहेत कारण एवढे यूज होत नाही. सगळ्यात वरच्या कप्प्यावर पातेले, इडलीचं भांडं, माझा एक्स्ट्राचा दिवाण, अनुचे छोटे मोठे बॉटल्स ठेवले आहेत. नंतर त्याच्या खालच्या कप्प्यावर सगळ्या वाट्या, ग्लास, तांबे, फुलपात्रे आणि सगळे एक्स्ट्राचं सगळं ठेवलं आहे. खालच्या ह्याच्यामध्ये कप ठेवले आहेत मागे आणि पुढे पुढे सगळे ग्लास वगैरे ठेवले आहेत. त्याच्या खाली सगळ्या छोट्या आणि मोठ्या प्लेट्स आणि इकडे सगळे ताटं आहेत, तवा वगैरे सगळं इथंच ठेवते मी. लग्नात एक ट्रे पण आहे तिथंच ठेवते. त्याच्या खाली कुकर आणि सगळे पातेलं ठेवते, छोटे मोठे जेवढे पातेलं ते सगळे इथे ठेवते कारण ते यूजला लागतात डेली यूजसाठी. त्याच्या खाली ठेवते पोळपाट बेलणं आणि कढई, माझ्याकडे भरपूर प्लास्टिकचे आहेत कंटेनर, ते सगळे इथे ठेवते. किटली इथे ठेवते. आणि सगळ्यात खाली मी फक्त अंड बनवते, त्यामुळे अंड्याची भांडी सगळ्यात खाली ठेवते. आणि शेजारी लोणचं आणि इकडे सगळे जे प्लास्टिकच्या बॉटल आहेत ना ते सगळे एक ऑर्गनायझरमध्ये ठेवते. तर असं आहे माझं रॅक. रॅकच्या बरोबर साईडला बॉटल धुवायचा ब्रश आणि एक टॉवेल हँगिंग ठेवलं आहे, कारण बेसिंगमधून हात धुतलं की नंतर तिथं पुसायला. आणि कोलगेट ब्रशसाठी ते साईडचं मी ठेवलं आहे, ते मी हातानेच बनवले बरं का. खाली हँडवॉश आणि असं छान असं माझं बेसिंग तर असं आहे. पलीकडच्या साईडला टॉयलेट आणि बाथरूम आहे, दोन्ही पण वेगवेगळे आहेत, कॉमन नाही आहे. एक टॉयलेट आणि एक बाथरूम. बाथरूम भरपूर मोठं आहे, टॉयलेट आहे बऱ्यापैकी मापात आहे. तर इकडच्या साईडला वरती ना सगळं स्टोरेज आहे बरं का, वरती पूर्ण पोटमाळा आहे. इकडच्या साईडला छान असा मी छोटासा आरसा, कारण मला ना आंघोळ केली की आरशात पाहायला लागतं, मग तिकडं मी रूममध्ये वगैरे नाही जात. तर इथे टॉवेल आहे हात पुसायचा, तर मग तिथंच ठेवला आहे, कारण स्वयंपाक वगैरे करताना सारखा हात पुसायला लागतो म्हणून तिथंच ठेवला आहे. आणि हे असं छान असं माझं किचन आहे. वरती सगळं पोटमाळ्यावर जे काही अनुचे खेळणे वगैरे एक्स्ट्रा एक्स्ट्राचं कबाड कुबाड सगळं वरती ठेवून आले. तर इकडे साईडला कोपऱ्यामध्ये एक प्लांट ठेवला आहे, पाण्यातलंच आहे ते, त्याचं मला नाव माहित नाहीये. आणि देवघरावर जागा नसल्यामुळे कलश इथंच ठेवला आहे. डिशवॉशरचं लेकडू तिथं ठेवलं आहे. आणि हा आमचा फिल्टर आर ओ आमचा. आणि बरेच जण विचारतात की दोन फिल्टरचे पाईप म्हणजे खाली ते कसं काय आहे, तर ते एक्स्ट्रा फिल्टर होऊन येतं पाणी. आणि खाली नळ आहे, एक पिण्याचा पाण्याचा आणि एक भांड्याचा पाण्याचा. आणि वायपर पण मी तिथंच ठेवते. असं माझं बेसिंग आहे. आणि इकड साईडला भांड्याची भांड्याचा डब्बा आणि किचन पुसायचे जे कापड असतं ते तिथं मी ठेवले आहेत. इथे छान असं एक प्लांट ठेवलं आहे, ते वरतीच असतं पण आता सध्या खाली ठेवलं आहे कारण किचन खूप मोठं आहे माझं. आणि असं छान अशी मोठी खिडकी आहे, खूप मोठी विंडो आहे, त्यामुळे एकदम भारी वाटतं आणि व्हेंटिलेशन पण प्रॉपर मिळतं. आणि भरपूर झाडं आहेत इथे पण. इथं छोटंसं माझं क्रॉकरी युनिट, एवढेच माझ्याकडे क्रॉकरी आहेत.
शेजारी तुपाचा डब्बा आणि खाली असे मखाने वगैरे आहे. बाहेर एक मनी प्लांटचं झाड लावलं आहे आणि एक खायच्या पानांचं असतं ना ते एक आहे. आणि इकडच्या कोपऱ्यामध्ये चमच्यांचं स्टँड आहे. असं काहीसं खिडकीमध्ये मी ठेवलं आहे. मनी प्लांट वगैरे पण भरपूर असतात खिडकीमध्ये. आता इकडचा कोपरा तुम्हाला दाखवते. हा कोपरा आहे ना पर्सनली मला माझ्या पूर्ण किचनमध्ये इतका भयंकर लेवलला आवडतो, म्हणजे खूप. माझं किचन मी इतकं छान सेट केलं आहे ना, म्हणजे माझ्या माझ्या ह्यानी माझं किचन मी सेट केलं आहे. तर अनुचं मध्ये मध्ये चालू होतं, कारण तिथं वरती काहीतरी तिचं ठेवलं होतं आणि तेच तिला घ्यायचं होतं, मग तेच तिचं हे करायचं चालू होतं. नाही ना, मला वाटतं ठेवत होती काहीतरी. तर चला इकडच्या कोपऱ्यामध्ये दाखवते तुम्हाला काय काय आहे. साखर, डाळ, मुगी, चहापत्ती, बुकणी, एक्स्ट्राचे कडधान्य हे सगळं सगळं इथं ठेवलं आहे. तांदूळ, सोयाबीन, शेंगदाणे, बेसन पीठ, जे जे आपल्या किचनमध्ये लागते ते सगळं इथं ठेवलं आहे मी. आणि इकडच्या कोपऱ्या साईडला सगळे साबण वगैरे ठेवले आहे. तर तुम्ही ते आता पाहिलं तिथे एक छान असं मनी प्लांट ठेवला आहे. वरती तिथे बॅम्बू प्लांट ठेवला आहे कोपऱ्यामध्ये. इकडं खाली किचनच्या कोपऱ्यामध्ये तेल आणि मसाल्याचा डब्बा ठेवला आहे आणि समोर असे तीन माझ्याकडे लग्नात आलेले ते डब्बे ठेवले आहे. मिक्सर आणि वरती पोळीचा डब्बा आणि खाली तूप आणि दह्याचा आहे. इथे वरती पण तूप आहे, पण इकडचं तूप मी यूज करते. आणि हा माझा गॅस, गॅस थोडासा जुना आहे, इग्नोर करा थोडासा. शेजारी पिण्याचा पाण्याचा हंडा ठेवते मी. आणि हा माझा फ्रीज आहे. फ्रीजवरती पण भरपूर काय काय ठेवलं आहे ते तुम्हाला दाखवतेच, पण पहिल्यांदा खालचं दाखवते. आता किचनच्या खाली रॅक आहे, इकडे डस्टबिन आहे, तर सुपल्या वगैरे मी सगळं इकडच्या बाजूला ठेवते. इकडच्या बाजूला आमचं फक्त एक्स्ट्राची टाकी आहे. इकडच्या बाजूला माझे तीन डब्बे आहेत ज्यामध्ये सगळे पिठं असतात. इकड साईडला टीप आणि तीन माझे डब्बे आहेत, त्यामध्ये सगळे एक्स्ट्राची ग्रोसरी वगैरे सगळं मी त्यामध्ये ठेवते. आणि इकडच्या समोरच्या साईडला स्वयंपाकासाठी लागणाऱ्या पाण्याचा हंडा, कांदे बटाट्याचं मी छोटंसं ठेवलं आहे आणि बा-, बाकीचे कांदे सगळे बाहेर ठेवले आहेत, कारण त्याला खराब होतो म्हणून बाहेर ठेवलं आहे. इकडे आतमध्ये सगळं एक्स्ट्राचं जे माझं प्रोडक्ट्स वगैरे आहेत ना ते सगळं आतमध्ये ठेवलं आहे. लाईट गेली त्यामुळे दिसत नाहीये. तर फ्रीजवर असं काहीच मी डेकोरेट करून ठेवलं आहे, थोडंसं छोटासा मनी प्लांट आणि हे मी हाताने बनवलं आहे. बॉटलवर असं काहीच आर्ट केलं आहे. अनुचं ते लहानपणीचं आहे ना, हाताचं आणि पायाचं मोल्डिंग मी करून घेतलं आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि शेजारी अनुचा एक पिकी बँक आहे. बाकी हे असं छानसं माझं किचन सेट झालं आहे. आणि बरोबर इकडे साईडला आहे ना देवघर ठेवलं आहे. अनु छोटी होती त्यामुळे अनुना ते देव वगैरे सगळे नाही का म्हणजे खाली घ्यायची, त्यामुळे मी वरती देवघर ठेवलं. आता मला ते खाली घ्यायचं आहे, देवघर आणायचं आहे, त्याच्यानंतर ठेवते. पलीकडे साईडला हॉल आणि इकडे साईडला रूम आहे, बेडरूम, असं आमचं काहीच आहे. आता होम टूरचा व्लॉगमध्ये तर सगळं सांगते डिटेलमध्ये कसं काय डेकोरेट केलं आहे. फक्त आज किचन दाखवते. तर इकडे एक बल्ब आहे आणि एका बल्बमध्ये काय भागत नव्हतं, मग इकडे एक बल्ब मी ना ॲडजस्ट करून घेतला आहे, वायर वरून घेतली आहे, कारण रेसिपी वगैरे शूट करण्यासाठी जास्त लागतं. वरती बास्केटमध्ये अनुचे सगळे खेळणे वगैरे आणि इकडे साईडला एक्स्ट्राचे भांडे, एक्स्ट्राचे प्रमोशनचे प्रॉडक्ट वगैरे सगळे वरती ठेवते. अनुचे खेळणे पण एक्स्ट्राचे, अनुची ही गाडी वरती ठेवून दिली, कारण आता सायकल आल्यापासून ती गाडीला बघतच नाहीये. असं काहीसं वरती माझं किचन आहे आणि खालून असा काहीसा लुक आहे माझा किचनचा. कसं वाटतंय तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि थोडं जरी आवडलं तर एक लाईक नक्की करा. तुम्हाला पण तुमच्या किचनमध्ये असे बदल करता येतील किंवा असं बघून तुम्ही पण किचनमध्ये तुमच्या एक्स्ट्राचा बदल करू शकता. एन्जॉय लाईफ ब्लेस विथ ते आहे ना, तर ते मी मीशोवरून घेतलं आहे, चारचा सेटमध्ये भेटला आहे. ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये लिंक म्हणून काय टाईप करा, मी तुम्हाला लिंक देऊन देईन त्याची. तर इकडच्या वरच्या कोपऱ्यात आहे ना सगळे साबणं वगैरे सगळे एक्स्ट्राचे आहेत ना ते सगळं इथं ठेवलं आहे.
देवाचं भस्म वगैरे सगळं म्हणजे देवाचे मला पूजा करताना लागतं ते सगळं वरती ठेवलं आहे. आणि मागे एक ट्रे ठेवला आहे, त्यामध्ये मग एक्स्ट्राचं सगळं म्हणजे लगेच लागण असं सगळं ठेवलं आहे.
आहे.
फ्रीजवरचा कवर आहे ना त्यामध्ये सगळं सगळं म्हणजे माझं किचनमधलं जवळजवळ अर्धा संसार त्याच्यामध्ये असेल इतकं सगळं भ फुल भरलं आहे. आणि खालून पण सगळं साफ केलं आहे. कांदे मी मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की कांदे मी खाली ठेवले आहेत, पण कांदे मी आता बाहेर ठेवले आहेत, कारण आता पाऊस वगैरे नाही त्यामुळे कांदे बाहेर छान सेफ आहेत. तर फ्रीजमध्ये काही जास्तच नाही आहे पसारा, मी जास्त ठेवत नाही आहे बऱ्यापैकी. <laughs> बाकी भाजीपाला वगैरे संपला आहे, आता संध्याकाळी आणणारच आहेत आम्ही. तर असं काहीसं माझं किचन आहे. थ्री डीमधून तुम्हाला दाखवते एकदम म्हणजे प्रॉपर तुम्हाला कळेल बघा. थ्री डीमधून एकदम म्हणजे फुल असं दिसतं, खूप मस्त वाटते. इकडे बेडरूमला मी पडदा पण लावून घेतला आहे. आणि असं इकडे माझे रॅक आणि अनु इथे थांबली आहे. पलीकडं सगळं टॉयलेट बाथरूम आणि इकडे साईडला छान असं असं वगैरे लावलं आहे.
आर.
फिल्टर वरती अनुची कार वगैरे सगळं अनुचं जे काय ते सगळं वरती ठेवलं आहे. आणि खाली बघा खिडकी खूप मोठी आहे माझी, त्यामुळे ना, आणि किचन पण खूपच मोठं आहे, त्यामुळे एकदम भारी सुटसुटीत आहे सगळं एकदम. आणि किचनच मी जास्त डेकोरेट केलं आहे, कारण बेडरूम आणि हॉल पूर्ण अनुच्या ताब्यात असतो, कारण ती जे सगळ्या वस्तू घेते, पण किचनवर वरती चढून ती काही घेऊ शकत नाही, कारण तिथं माझा ताबा आहे. त्यामुळे मी किचनच माझं डेकोरेट केलं आहे छानपैकी. आणि हॉल आणि रूम पण केले आहेत बरं का, छान असे केले आहेत, ते तुम्हाला उद्याच्या सॉरी परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. चला चला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आवडला तर प्लीज प्लीज यार तुम्ही लाईक करत नाही, प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईप पण नक्की करा. यूट्यूबच्या रिलेटेड तुमचे काही क्वेश्चन असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, तुम्ही याचे आन्सर देईल. चला मग भेटू उद्या, बाय.